खूपच धिंगाणा केलेला आहे बघू शकता शेतकरी मित्रांनो उंदराने. तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, उंदराने कशा प्रकारे आपला गहू खाल्लेला आहे बघू शकता. खूप गहू खाल्लेला आहे उंदराने. हे बघू शकता कशी माती इथं उकरलेली आहे बघू शकता. माती गंज घातलेला आहे पूर पूर्ण. हे बघू शकता नळे. अशा प्रकारे आपला गव्हाचा धिंगाणा केलेला आहे शेतकरी मित्रांनो बघू शकता. उंदराचं पील पाणी देताना पाणी नळ्या शिरल्यामुळे उंदराचा पील याला काय पळता येत नाही मित्रांनो. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या गव्हाला पाणी सोडल्यामुळे उंदराच्या नळ्यात पाणी शिरले, त्यामुळे उंदराचे पिल्ले बाहेर आलेले आहे. तरी आपल्याला.